हाय हॅलो, काकांना, काकूंना, छोट्यांना, मोठ्यांना सर्वांना माझा नमस्कार. स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती Marathi Vlogger Mayuri. तर आज आहे धुलीवंदन. धुलीवंदन निमित्त आज मामांच्या हातची होती बिर्याणी. मस्तपैकी मटण इथे शिजलेलं आहे आणि बिर्याणी थर लावण्याचं मामांचं काम चालू आहे. धुलीवंदन म्हटलं का मस्तपैकी भांग, नॉनव्हेज ह्याची मजा काही वेगळीच असते. भांग वगैरे आम्ही बनवलं नाही, पण चला धुलीवंदन निमित्त आज बाबांच्या हातची म्हणजेच मामांच्या हातची बिर्याणीचा प्लॅन आम्ही ठेवला होता. मस्तपैकी बिर्याणीचा वास येत होता. मस्त त्यांनी सर्व शिजवून वगैरे मस्त लेअर लावायचं काम चालू होतं व ते पाहूनच म्हणजे असं खाण्यासाठी माणूस दम निघत नव्हता आम्हाला कोणाला. असं पटकन कधी होईल, कधी खाईल असं झालं होतं. सर्वांना खूप भूक लागलेली होती, तरी खूप लवकरपासूनच मामा बनवायची तयारी करत होते. तर अशा प्रकारे फायनली म्हणजे बऱ्यापैकी त्यांचं झालं आहे. आता थोडा वेळ दम वगैरे दिला की बिर्याणी मस्तपैकी खायला तयार होईल. तुम्हाला जसं की मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्हाला काही असं बाहेरचं जास्त काही आणावं किंवा करावं खावं लागत नाही. आम्हाला जे पाहिजे ते मामा घरीच बनवून देतात, ते पण हॉटेल वगैरे त्याच्यापेक्षाही खूप छान टेस्ट त्यांच्या हाताला आहे. आम्हालाच नाही तर सर्वांनाच आवडते. जसं की मी सांगितलं होतं आर्मीमध्ये वगैरे त्यांचे सर्व ऑफिसर लोकांना वगैरे त्यांच्या हातचं जेवण आवडतं, तसंच इकडेही सर्व पाहुण्यांना वगैरे खूप सुंदर असं बनवतात ते तंदुरी मटण वगैरे खूप छान बनवतात. तर आज आम्ही बिर्याणीचा प्लॅन केला होता, तर फायनली आता त्यांनी ठेवलेला आहे दम देण्यासाठी आणि थोड्या वेळानेच दम व्यवस्थित बसला की बिर्याणी आपली खाण्यासाठी रेडी. तर आज आहे धुलीवंदन. तर धुलीवंदनचं आणखी काही असं ठरलं नव्हतं. चला पाहू म्हटलं जरा सर्व कामं वगैरे आवरली की काय करायचं. तर फायनली बिर्याणी झाली आणि आम्ही जेवायला घेतलं. सर्वजण बसले होते मस्तपैकी जेवायला. बिर्याणीला खूप छान कलर आला होता. ताटं वगैरे कोशिंबिरी केली होती. ताटं वगैरे घेतले व सगळं जेवणासाठी येऊन बसले होते. मस्त अशी बिर्याणीचा वास येत होता आणि खूप छान वाटत होतं असं गरमागरम पटकन खाण्यासाठी. सर्व आतुरतेने वाट पाहत होते. तर सर्वांना जेवण वाढवायचंच काम चालू होतं. तेवढ्यातच बाहेर सर्व कॉलनीतले फ्रेंड्स आल्या व मी जेवता ताटावरनं बाहेर आले. जेवण तर राहूनच गेलं, पण इकडे धुराडीचंच खेळण्याचं काम चालू झालं. भिंगारमध्ये आमच्या इकडे धुराडी खेळली जाते, रंगपंचमी जास्त काही खेळली जात नाही. त्यामुळं जेवायला ताट घेतलं आणि बाहेर सर्व मैत्रिणी आल्या, त्यामुळं मी तशीच बाहेर आले. खूप भूक लागली होती, पण काय करणार. आणि मग त्यामुळं धुराडी खेळता खेळता वेळ कसा गेला हे कळालंच नाही. जेवण तर राहून गेलं, तो बाकीच्यांनी जेवण केलं, मी इकडं धुराडीच खेळत बसले.
कॉलनीमधनं सर्वच लेडीजला बाहेर काढलं, सर्व मैत्रिणींना बाहेर काढलं व सर्वांनाच रंगांनी रंगवून टाकलं होतं. कोणाचाही चेहरा ओळखू येत नव्हता, एकालाही सोडले नव्हते, असं सर्व मैत्रिणी बाहेर आल्या होत्या.
मस्त थाट करून बसले, तेल बिल चोपडून बाहेर.
पाणी नाही, पाणी नाही.
पाणी
बास आता, बास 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 बस बस बस.
पाणी येऊन द्या.
तिकडे चला, तिकडे खेळायला. चल तिकडे जरा पाणी.
मला नाही यायचं, मी आता इथं
झालं खराब, चला.
नको, माझा नाही अवतार झालाय हो.
नाही झाला ताई.
ए, पाणी आण ना, पाणी आण ना, ते अंगावर उडवायचंय.
नाही, लावला ना मी, लावून दिला ना, लावून दिला मी आता. कलर खेळू राहिला तर माझ्या कशा भावना यायचं. बरं झालं, असंच पाहिजे तुम्हाला.
अरे ते कुठे गेली काकी?
फोन केला तुला, आता इथं होती काय तू?
हे बघ, इकडे काढ.
झालं.
अक्षदाला आंघोळ करायची आज.
टाका ना तेवढा नंबर.
सर्वजण एकत्र म्हटलं की खूप मजा मस्ती धमालच. तर खूप मजा आली होती धुराडीला. खूप छान डान्स वगैरेही केला सर्वांनी, कलरही खूप खेळले. त्यानंतर मी आले फायनली घरी. मी आंघोळ वगैरे केली, कलर तर काय नाही व मस्तपैकी बिर्याणी व कोशिंबीर खाल्ली.